म्हटलं आज आपल्या आवडीचं काहीतरी बनवावं म्हणून मी बनवायला घेतलं. आधी 2-3 कारले चांगले चिरून घेतले, मग बटाटे चांगले कापून घेतले बारीक बारीक, मग जिरी मोहरी लसूण आणि हिरव्या मिरच्या थोड्या कापून टाकल्या, फोडणी दिली चांगली त्याची. मग बटाटे आणि कारले टाकलं, त्यामध्ये मीठ टाकलं, चांगलं परतून घेतलं ते. मग कोथिंबीर टाकली, मग थोडंसं आहे ना प्रवीण मसाला टाकला. ते झालं आहे बनवून. आता ते सगळं स्वयंपाक दाखवते तुम्हाला की मी आज काय काय बनवलं आहे. त्यांचा डबा गेलेला आहे, त्यांना कारलं नाही आवडत, तर मग त्यांच्यासाठी नाही बनवलं, फक्त माझ्यासाठी. संध्याकाळी आल्यावर खातील तरी पण थोडंफारच. बघ आजचं माझं जेवण. आत्ता बनवले मी कारलं आणि बटाट्याचं भुजिया, मिक्स डाळ, चपाती, भात आणि हे लाडू. ह्याचा व्हिडिओ येणारच आहे, लवकरच व्हिडिओ येण्याचा की मी काय बनवलेलं आहे. पौष्टिक आहे, रोज सकाळी एक आणि संध्याकाळी एक खायचं आहे. तर मी लवकरच व्हिडिओ पोस्ट करीन ते. आज एक व्हिडिओ पोस्ट करीन, पण माहीत नाही कोणतं करीन. चल दाखवते. लय भूक लागली. वरण भात आणि माझ्या अवताराकडं इग्नोर करा. स्वयंपाक करून लगेच जेवायला बसले मी, मग नाश्ता नाही करत, मग डायरेक्ट जेवण. मला ते वरण भात आणि तेच कम्फर्ट वाटतं, लय मस्त वाटतं मला ही वालाच. तुमचं फेवरेट फूड काय आहे? मला तर जास्त हेच आवडतं, वरण भात. कोणते पण वरण असो मला सगळं चालते. भात त्या चपाती नसते तरी चालेल, पण त्या सांगा बटाट्याची भुजिया, नाही तर कारल्याचं, नाही तर मेथीची भाजी, पालेभाज्या कोणते बी चालेल, कोणते पण. तुमची कोणते मला नक्की सांगा. खूप मस्त लागते. झालं माझं जेवण एकदम बेस्ट. हे लाडू हे केसांसाठी खूप छान आहे. व्हिडिओ टाकणार आहे पण 5 दिवसानंतर. आधी मी व्हिडिओ टाकणार आहे खारीकन खोबऱ्याचं सोटावडा बनवले होतं ना, त्याचंच टाकणार आहे, नक्की बघा. आणि यार माझे सारे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघा ना, मी किती मेहनत करते यार.
एकदम बेस्ट झाले ते लाडू. सॉरी, मग खरंच करते मी. स्वयंपाक करता करता थोडंफार शूट करायचं, मग मी टाकणार. बघत जा, ठीक आहे. नाही पसंत बघत तर जा, काय मग तुम्हाला पसंत येईल. ठीक आहे, कसं वाटलं तुम्हाला सांगा. आणि माझा व्हिडिओ बघायला विसरू नका. सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. बाय.